नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे मार्केटसारखे आपण घरच्या घरी मटर कसे फ्रोझन करू शकतो, स्टोरेज करू शकतो फ्रीजमध्ये एक वर्षभर, तर ते आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मी आणले होते बाजारातून तीन किलो मटर. तर आता हिवाळ्याच्या दिवसामध्ये मटर भरपूर येतात बाजारामध्ये, तर त्यासाठी याच काळामध्ये आपल्याला स्टोरेज करून ठेवायचे असतात. तर बाजारातून आणले होते मी तीन किलो मटर आणि आता आम्ही ते सोलून ठेवतोय. तर कधी नव्हे ते मिस्टरांनी पण यावेळेस मदत केली आणि मुलींनी पण मदत केलेली सोलायला. तर अर्धा तास लागलाच आम्हाला सोलायला ते मटर. आणि थंडीच्या दिवसामध्ये कसे भरपूर मटर येतात, तर आपण याच काळामध्ये ते स्टोरेज करू शक शकतो फ्रीजमध्ये. आणि कसं मग नंतर जेव्हा अवेलेबल नसतात मार्केटमध्ये तेव्हा आपण ते वापरू शकतो. तर मुलींनी पण मदत केलेली सोलायला. आणि आता आमचे सोलून झालेले आहेत मटर हळूहळू सोलून. तर हे बघा छानपैकी. आणि त्यामधले मी खराब असतात ते काढून घेतले आहेत बाजूला आणि चांगले चांगलेच मटर घेतलेले आहेत, जेणेकरून थोड्यामुळे सगळे खराब व्हायला नको, त्यासाठी मी चांगले चांगलेच घेतले. आणि आता त्यासाठी काय केलं, एका टोपामध्ये अर्धा टोप पाणी घेतलंय आणि आता ते उकडून घेतलंय पाणी. तर चांगलं उकडून घ्यायचंय उकळीपर्यंत. आणि त्यामध्ये एक चमचा साखर घातली. तर साखर कशासाठी घातली, तर आपल्या मटरचा कलर चेंज नको व्हायला आणि एकदम हिरवेगार असायला हवेत आपले मटर, तर त्यासाठी मी ते साखर घातली. आणि त्यानंतर सगळे जे सोललेले मटर होते त्यामध्ये ते पाण्यामध्ये घातले मी. आणि पाण्या पाण्यामध्ये आपल्याला गरम पाण्यामध्ये सारखं ढवळून दोन मिनिटं ठेवायचं आहे गरम पाण्यामध्ये फास्ट गॅसवर. तर हे बघा दोन मिनिटं झालेली आहेत आता. तर मी एक दुसऱ्या टोपामध्ये काय केलंय, थंड पाणी घेतलंय, फ्रीजमधलं पाणी घ्यायचंय, नाहीतर फ्रीजमधलं पाणी नसेल तर आपलं नॉर्मल पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडेसे आईस क्यूब टाकायचे. तर मग ते ते थंड पाण्यामध्ये मी ना त्यामधलं काढून मग त्यामध्ये घातले. गरम पाण्यातले मटर थंड पाण्यामध्ये घातले आणि थंड पाण्यामध्ये पण आपल्याला ते दोन तीन मिनिटं ठेवायचे आहेत, जेणेकरून त्याचं पूर्ण टेम्परेचर निघून जाईल आणि ते नॉर्मल टेम्परेचरला येतील. तर सगळे मटर मी हे थंड पाण्यामध्ये टाकलेले आहेत आणि ते पण ढवळले आणि ते पण आता नॉर्मल दोन तीन मिनिटं झालेले आहेत. तर मग नंतर काय केलं, एक चाळणी घेतली आणि चाळणीमध्ये ते सर्व आपल्याला काढून घ्यायचे आहेत मटर, जेणेकरून त्यातलं पाणी निघून जाईल. आणि मटरचा कलर बघा आपला एकदम ग्रीन आहे, कलर चेंज झालेला नाही आहे, त्यासाठी आपण साखर घातली होती त्यामध्ये. तर हे बघा मी चाळणीमध्ये काढून घेतलेले, तर उरलेलं जे पाणी असेल ते पूर्ण तिथून निघून जाईल होलामधून, म्हणून ते चाळणीमध्ये ठेवायचे आहेत आपल्याला. तर असं असं करून सर्व मी मटर ते चाळणीमध्ये ठेवलेले आहेत ऍडजस्ट करून. तर चाळणी थोडी छोटीच पडलेली पण ऍडजस्ट करून ठेवलेले. आणि हे बघा थोडा वेळ ठेवलेलं पाच मिनिटं असंच, जेणेकरून त्यातलं पाणी निघून जाईल. आणि आपल्याला काय करायचं, आपल्याकडे झिपलॉक असेल, झिपलॉकवाली बॅग असतील, कॅरी बॅग असतात त्या झिपलॉकवाल्या, किंवा आपण नसेल तर मग नॉर्मल पिशवीमध्ये पण तुम्ही स्टोरेज करू शकता. तर माझ्याकडे होती अवेलेबल तर झिपलॉकवाली बॅग, तर ही बघा. आणि ही ती स्टोरेज करायचीच आहेत बॅग.
तर मग याच पिशवीमध्ये मी ते सर्व मटर घालून स्टोरेज करून ठेवलं. तर त्यामध्ये काय करायचं आपल्याला, त्या बॅगमध्ये थोडे थोडे मटर घालून बघूया आता किती राहतात त्या बॅगमध्ये, किंवा नॉर्मल आपल्या आता ही आमच्याकडे म्हणजे ते नवऱ्याने आणलेली माझ्या, म्हणून ती चांगलीवाली कॅरी बॅग आहे. पण आपल्याला नॉर्मल पण दुकानामध्ये अवेलेबल असतात साध्या झिपलॉक बॅग, तर व्हाईटवाल्या, तर त्यामध्ये पण तुम्ही स्टोरेज करून ठेवू शकता. तर हे बघा, हे सर्व करून आपल्याला यामध्ये घालायचे आहेत ते मटर. आणि मटरचा कलर बघा एकदम हिरवागार आहे, अजिबात चेंज झालेला नाही. तर हे बघा सर्व मटर मी घातलेत आणि अजून त्यामध्ये तीन किलो राहिले असते तर एवढे मोठे ते स्टो त्याची कॅपॅसिटी आहे, सहा सात किलो राहू शकतात. तर हे बघा मी सर्व टाकले आहेत आणि असं पूर्ण झिप आपल्याला लॉक करून घ्यायची आहे त्याची. तर झिप लॉक कशासाठी करायचं आहे, जेणेकरून त्याला मग खवट वास वगैरे येऊ नये. बाहेरच्या हवेसोबत जर संपर्क झाला तर मग त्याचं मग त्याला खवट वास वगैरे येऊ शकतो, म्हणून मग ते आपल्याला एकदम झिप लॉक करून घ्यायचं आहे. तर हे बघा छानपैकी मस्तपैकी स्टोरेज झालेलं आहे आणि पॉलिथिनमधून पण बघा किती मस्त आपला कलर दिसतो, एकदम मार्केटमध्ये भेटतात तसेच. आणि हे मार्केटमध्ये कसं खूप महाग भेटतात, तर आपल्याला आता आहेच स्वस्त, म्हणून स्टोरेज करून ठेवायचंय. तर आमचं फ्रीजर कसं वेगळं आहे, म्हणजे डबल डोअरचं असल्यामुळे त्याला फ्रीजर अलग दिलंय, त्यामुळे त्यामध्ये स्टोरेज करायला भरपूर स्पेस आहे, त्यामुळे मी त्यामध्ये स्टोरेज करून ठेवू शकते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हे मटर कसे आपल्याला पुलाव किंवा पावभाजी वगैरे बनवायला एकदम सोपे पडतात, म्हणून ते स्टोरेज करून ठेवले आहेत.